नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वितरण विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजेच महावितरण, जे की मागच्या दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी वेगवेगळ्या जाहिराती काढल्या होत्या आणि त्यांच्या परीक्षेचं जे वेळापत्रक आहे ते <clears throat> महावितरणच्या साईटवरती त्यांनी अपलोड केलेलं आहे. तर आपण जे महावितरणचे वेगवेगळ्या पदाचे एक्झाम कधी होणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जे जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस आणि सात दोन हजार तेवीस आणि आठ दोन हजार तेवीस अशा तीन वेगवेगळ्या जाहिराती आल्या होत्या. तर त्या परीक्षेचं वेळापत्रक हे प्रसिद्ध झालेलं आहे महावितरणच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. महावितरणची मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून ते हे पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी देण्यात आलेली होती. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याकरता सोळा आठ दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तर हा या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना दोनदा तीनदा मुदतवाढ देण्यात आली होती. ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे आणि बरेच विद्यार्थी या भरतीची, या परीक्षेची आतुरतेने वाट पाहत होते, तर तुमची ती वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे. एक्झामचे डेट जाहीर झालेले आहेत. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याकरता त्या ठिकाणी मुदतवाढ दिलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी हे जे परीक्षा होणार आहे ते ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर तुमचं हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट लवकरच महावितरणच्या साईटवरती येईल. पण आपण त्या अगोदर म्हणजे कोणती परीक्षा कोणत्या तारखेला होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर जे पदाचं नाव आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा लेखा तर ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स म्हणतो आपण त्याला. त्या या ज्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्यांची जी परीक्षा होणार आहे ते होणार आहे सोळा, सतरा आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. आणि जे पदवीधर शिकाऊ अभियंता स्थापत्य ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग सिव्हिलसाठी जे विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले आहेत त्यांची एक्झाम होणार आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि जे पदविकाधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य म्हणजे ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे सिव्हिलमध्ये आणि त्यांनी या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर त्यांची परीक्षा होणार आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, स्क्रीनवरती तुम्हाला डेट दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पदविकाधारक शिकाऊ अभियंता वितरण डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंग त्यांची एक्झाम होणार आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. आणि पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशन त्यांची एक्झाम होणार आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर ही जे ह्या ज्या परीक्षा होणार आहेत ते संगणक म्हणजे कम्प्युटर वरती होणार आहेत आणि परीक्षेचं ठिकाण, प्रवेशपत्र हे सगळं तुम्हाला, ज्यालाच आपण हॉल तिकीट म्हणतो, हे परीक्षेच्या अगोदर आपल्या ह्या महाडिस्कॉम W W Mahadiscom dot in या साईटवरती त्यांनी प्रसिद्ध करतील. प्रसिद्ध झाल्यानंतर त्याचा व्हिडिओ आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळेलच. आणि त्यांनी स्पेशल सांगितलेलं आहे, जे I T आयचे विद्यार्थी आहेत ज्यांची जाहिरात क्रमांक जे सहा दोन हजार तेवीस आहे, जे पदाचं नाव आहे विद्युत सहाय्यक, तर या परीक्षेच्या संदर्भात त्यांनी स्वतंत्र वेळापत्रक प्रसिद्ध करणार आहेत. तर I T आयच्या विद्यार्थ्यांनी कन्फ्यूज होऊ नये किंवा घाबरून जाऊ नये, तुमचं पण वेळापत्रक लवकरच ह्या महाडिस्कॉमच्या वेबसाईटवरती त्यांनी स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर <clears throat> जे काही सगळे हे जे प्रसिद्धी पत्रक आहेत किंवा हॉल तिकीट्स वगैरे आहेत ह्या ऑफिशियल साईटवरती तुम्हाला बघायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी या परीक्षेची वाट बघत होते आणि बरेच विद्यार्थी महाट्रान्सकोची पण परीक्षेची वाट बघत आहेत. तर त्या महाट्रान्सकोच्या अगोदर आपली महावितरणची एक्झाम आलेली आहे. तर आता जवळपास तुम्हाला जर आपण कन्सिडर केलं तर परीक्षेला अजून एक महिना आहे. तर एक महिन्यामध्ये जे काही तुमचा अभ्यास तर झालेलंच असेल, जे रिव्हिजन वगैरे आहे ते व्यवस्थित रिव्हिजन करा आणि या एक्झाम मध्ये जी एक्झाम तसं बघितलं तर ही पण खूप मोठी भरती आहे, खूप मोठा चान्स आहे. या भरतीमध्ये तुम्ही नक्कीच तुमचं सिलेक्शन मिळवाल अशी अपेक्षा करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.